आजच्या उपोषणाच्या संदर्भात?
आमचे मित्र दोन शेतकरी पुत्र नारायण लोखंडे आणि विकास जाधव मागच्या पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाचा अर्थ काय आहे?
अन्न न घेणं, पाणी न घेणं. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी. उपोषण कशासाठी आहे? शेतकऱ्याच्या गायगोठ्यासाठी, शेतकऱ्याच्या विहिरीसाठी, शेतकऱ्याच्या शासन देणाऱ्या प्रत्येक लाभासाठी हे उपोषण आहे. अधिकाऱ्यांनी मस्टर झिरो केले त्याचं हे उपोषण आहे. उपोषण कोण करताय? शेतकऱ्याचे पोरं करतायत. ज्यांना निवडून दिले ते काय करतायत? रावसाहेब दानवे पाटील आपण काय करताय? अब्दुल सत्तार साहेब आपण काय करताय? खासदार कल्याण काळेजी आपण काय करताय? आपल्या लेकरा बाळाचं भविष्य सुरक्षित आहे की नाही हे आपण बघितलं. आपण तेवढी पुंजी जमवली, आपण आपले घरे भरून घेतले, आपण मालदीव म्यानमारला फिरायला गेला असाल, तिकडे अय्याशी करत असाल, मात्र शेतकऱ्यांच्या ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या विसरून तुम्ही तुमच्या लिमिट आता क्रॉस केलेले आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या घराच्या बाजूला, तुमच्या लाखोच्या करोडोच्या बंगल्याच्या बाजूला पोरं उपोषणाला बसले. पोरांची मागणी शेतकऱ्याची आहे आणि तुम्ही इकडे वाकूनही बघत नाही. एवढी मगरुरी तुमची आहे, एवढा मास तुम्हाला चढलेला आहे, एवढी मस्ती तुम्हाला आलेली आहे. तुम्ही येऊन बघणार नाही, उपोषणाची दखल घेणार नाही, आंदोलनाची दखल घेणार नाही. सरकार बद झालंय, सरकार हिटलरशाहीवादी वागतंय. मात्र लक्षात ठेवा, आम्ही हिटलरशाही होऊ देणार नाही. आम्ही या स्वतंत्र भारतात जन्माला आलेले तरुण पिढी, शेतकऱ्यांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वारसाची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही लढत आहोत. लक्षात ठेवा, एक हिटलरशाहीवादी कराल, दडपशाही कराल, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यावर अन्याय कराल तर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा वनवा तुमच्या घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आता वाटत असेल निवडणुका झाल्या, आपण निवडून आलो, आपण पडलो, आपण सुरक्षित आहे, आपला पोरगा आमदार झाला, आपला पोरगा नगराध्यक्ष झाला, आता शेतकऱ्याशी काही घेणं नाही, मस्टर झिरो होतं काय, गायगोट्याचे बिल निघता काय, विहिरीचे बिल तीन तीन वर्ष थकता काय, आपल्याला काही घेणं नाही, आपण सरकारमध्ये आपले संबंध चांगले आहे असं जर का वाटत असेल तर आजूबाजूला बघा, ही जनता उभी आहे. ही जी जनता आहे ही शेतकऱ्याचे पोरं आहे आणि हे शेतकऱ्याचे पोरं तुमच्या नरड्याचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण यांच्या हक्काचं तुम्ही लुटून खाल्लंय, यांच्या लेकरा बाळाच्या शिक्षणाचं तुम्ही तुमच्या लेकरा बाळांना कमवून ठेवलंय, यांच्या हक्काच्या जमिनी, यांच्या हक्काचं उत्पन्न, यांच्या हक्काचा भाव तुम्ही तुमच्या घशात घातलाय. आणि एक दिवस जर का याचा उद्रेक झाला तर तुमच्या नरडीचा घोट प्रत्येक शेतकरी घेतल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. शेतकऱ्याची थट्टा मस्करी तुम्ही करताय आणि अधिकारी लोक इथल्या सीओला फोन केला, ते म्हणले कोण जरांगे पाटील इथं कशाला आले, इथं का लग्नाचा कार्यक्रम आहे का?
त्या सीओला माझं सांगणं आहे, इथे येऊन बघा, पाच दिवस झाले मुलं उपाशी बसले, शेतकऱ्यांच्या मागणीसाठी बसले. तुमच्या तहसीलदारांना निवेदन दिलं, तुमच्या बीडीओला निवेदन दिलं आणि ते जर का तुम्हाला माहिती देत नसतील, ते जर का तुम्हाला उपोषणाविषयी माहिती देत नसतील आणि तुम्ही जर का इथे येऊन दखल घेणार नसाल तर आता जसं डफडं घेऊन आम्ही तहसील कार्यालयात घुसलो, आता डफडं घेऊन आम्ही बीडीओ कार्यालयात घुसलो. या झोपेचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागण्यासाठी आम्ही हे सोंग घेतलं तर हे सोंग तुमच्या सीओ तुमच्या घरात, तुमच्या ऑफिसात, कलेक्टरच्या ऑफिसात घेऊन आल्याशिवाय उद्या बी राहणार नाही. गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल शेतकरी शांत बसेल, शेतकऱ्यावर दडपण आणलं शेतकरी शांत बसेल, शेतकरी शांत बसणार नाही. जेवढा तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करणार तेवढा उद्रेक इथला शेतकरी गेल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या लेकरांसाठी जे केलंय आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांसाठी करण्याचं आमचं कर्तव्य आहे, म्हणून आम्ही हे करतोय. आता वेळ ही शांततेची होती, वेळ ही उपोषणाची होती. इथल्या प्रशासनाला माझी चेतावणी आहे, जर का आमच्या आंदोलनाकडं, उपोषणाकडं, आमच्या शेतकऱ्यांच्या मागण्याकडं दुर्लक्ष केलं तर तुम्हाला तुमच्या देखील कार्यालयात सोंग घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तहसीलदारांना आणि बीडीओला जाऊन आम्ही जागं केलं, डफडं घेऊन त्यांच्या दरबारात त्यांच्या कानासमोर वाजवलं, तेव्हा त्यांनी धडाधड या ठिकाणी पत्र काढले. विकासरावचं आणि या ठिकाणी नारायण भाऊचं मी अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी पाच दिवस अन्नाचा कण न घेता शेतकऱ्यासाठी खिंड लढवली. ही खिंड अजूनपर्यंत चालू ठेवली. इथं असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला अभिमान वाटायला पाहिजे की अरे आपल्यासाठी कोणीतरी लढतंय, आपल्या लेकराबाळासाठी कोणीतरी भांडतंय. अरे नेते त्याच्या त्याच्या पोरासाठी नगराध्यक्ष करण्यासाठी, आमदार खासदार करण्यासाठी धावतायत, पळतायत, मात्र तुमच्या लेकरांना चांगलं शिक्षण मिळावं, तुम्हाला चांगली व्यवस्था मिळावं म्हणून हे दोन शेतकऱ्याचे वाघ या ठिकाणी लढतायत. म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या आहेत. आणि इथल्या बीडीओला आणि तहसीलदारांना चेतावणी आहे, पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये इथं येऊन मागण्या पूर्णत्वाचं पत्र या ठिकाणी घेऊन हे उपोषण तात्काळ सोडवावं, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
ठेवल्या जात नाही तोपर्यंत कुठलंच काम होत नाही. या, या संदर्भाने काय सांगा?
आता या सगळ्या मागण्या घेऊन हे दोघं उपोषणाला बसले होते, तरी देखील अर्जावर यांना वजन लागत असेल, अर्जावर यांना पैसा लागत असेल तर नारायणराव, विकासराव इथून पुढचं आपलं उद्याचं आंदोलन ठेवा. हे सगळे शेतकरी तरुण पोरं सोबत घ्या, नागडं व्हा, हातामध्ये भिकारी व्हा, हातामध्ये भगुने घ्या आणि या फुलंब्रीमध्ये, या सिल्लोडमध्ये, या भोकरदनमध्ये या अधिकाऱ्यांना भीक मागून या अधिकाऱ्यांना पैसे द्या.
यांना अतिरिक्तचे पैसे जर काय मागत असेल तर शेतकऱ्यांना जाग्यावर तिथं नागडं व्हा आणि त्याचा लाईव्ह करा. पूर्ण महाराष्ट्राला त्याच्या पाहुण्या रावळ्याला बघू द्या, त्याच्या बायकोला बघू द्या, त्याच्या लेकराला बघू द्या की तू जो तो सकाळी खातोय, तुझ्या गाडीत एसीत फिरतोय, तुझ्या बंगल्यात राहतोय, तो आमचा गोर गरीब कष्टकऱ्यांनी इमानदारीने इमान इतबाराने कमवलेला तो पैसा आहे आणि आम्ही तुझ्या बापाला भीक देतो म्हणून तुझा बाप तुझ्या बायको आईला आणि तुझ्या लेकरांना पोचतोय, तुझं शिक्षण करतोय. हे आंदोलन छेडल्याशिवाय आता पर्याय नाही. ही भ्रष्टाचाराची साखळी आता पोखरल्या गेली आहे. ग्रामसेवकापासून तर विभागीय आयुक्तापर्यंत यांचे धागे दोरे आहे. हे लोक पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही आणि तुमच्यासारखे शेतकऱ्याचे तरणे बाण पोरं जर का आवाज याच्यावर उचलला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या महाराष्ट्रासारखा, स्वप्नातल्या देशासारखा आदेश कधीच होऊ शकणार नाही. म्हणून तिथल्या तरुणांनी आता जागवणं गरजेचं आहे. इथल्या प्रत्येक तरुणांनी आता सोंग घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला टेबलो टेबली उघडं पाडणं गरजेचं आहे, तरच ही व्यवस्था बदलेल असं मला वाटतं.
इथल्या काही शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की इथं एक अशी साखळी तयार झालेली आहे, जो पैसा दि- दिल्याशिवाय एकतर फाईलच होत नाही आणि दिला तरी ती साखळी आहे, त्या त्या टेबल पर्यंत तशी तशी रक्कम पोहोचली तर ती फाईल मंजूर होते आणि ज्या फायली मंजूर झाल्याही त्याचे मस्टर निघत नाहीत. या संदर्भाने तुमचं काय मत?
या संदर्भाने जागरूकता पसरवण्यासाठीच हे उपोषण मला वाटतं यांनी केलं. आणि आम्ही आता सांगितलं, याच्यानंतर जर का एक रुपया जरी मागितला तर नागडं होऊन भीक मागून यांना या अधिकाऱ्यांना आम्ही पैसे देणार आहे आणि लाईव्ह करून पैसे यांना देणार आहे. आता यांची लाज या अधिकाऱ्यांची यांनी सांभाळावी. एवढा तीस तीस चाळीस चाळीस पंचवीस पंचवीस दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ड्युटी केली, दहा पाच हजारासाठी आपली लाज घालू नका. याच्यानंतर एकाही अधिकाऱ्यांना मस्टरसाठी ग्रामपंचायत पासून तर तहसीलदारापासून तर सीओ पर्यंत पैसे मागितले तर त्यांना उघडं पाडण्याचं काम या ठिकाणी आमची संघटना, आमचे तरुण बांधव शेतकरी पोरं या ठिकाणी करणार आहेत.
काही दिवसांपूर्वी तुम्ही फुलंब्री या ठिकाणी पैशांचे बंडल उधळत जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनाची दखल मी म्हणेल की मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत घेण्यात आलेली होती, तर तसं काही काम पुन्हा एकदा करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
हे बघा, हे आंदोलन एका माणसाचं नाहीये, ही साखळी एका माणसाची नाहीये, ही पार मंत्रालयापर्यंतची साखळी आहे. मंत्रालयामध्ये दोन दोन लाख रुपये दिले तेव्हा वीस लाखाचं काम मंजूर होतं, वीस लाखाचं काम मंजूर झालं, एक लाख रुपये दिले तेव्हा त्याचं इस्टिमेट, त्याचं एमबी होतं, एमबी झाल्यानंतर पुन्हा दोन लाख रुपये दिले की त्याचं बिल खात्यावर येतं. अशा वीस लाखाच्या कामाला पाच पाच लाख रुपये खर्च आहे, त्याच्यामध्ये कसं हे भ्रष्टाचाराचं साखळी पांगली आपण बघू शकता. आणि म्हणून ही साखळी तोडायची असेल तर एकदम पेटून उठावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा उद्रेक केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा विद्रोह केला, जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्रोह केला, जसा भगतसिंगांनी विद्रोह केला, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला तो विद्रोह करावा लागेल, तरच यांची मुस्कटदाबी होऊ शकते, अन्यथा हे शेतकऱ्यांना गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हा एक मोठा राक्षस आहे आणि या राक्षसाला मारायचं असेल तर रामबाण उपाय एकच आहे, समोर या, टेबला टेबलावर झगडा, टेबला टेबलावर यांना जाब विचारा आणि तरुण पिढीने शेतकऱ्याच्या पोरांनी या ठिकाणी समोर येणं अत्यंत गरजेचं आहे.
एका साध्या वेशात गेल्यानंतर, निवेदन दिल्यानंतर, विनंती केल्यानंतर त्या विनंत्या मान्य होतात किंवा नाही होत किंवा त्याला केराची टोपली दाखवली जाते. मात्र तुम्ही ह्या ज्या पद्धतीचा वेश घेऊन जाता, डफडे वाजवत जाता, त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करतात, त्यानंतरच हे जागे होतात असं वाटतं का?
ते झोपलेले नाहीये, त्यांनी झोपेचं सोंग घेतलंय, सोंग. आणि झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला आपल्याला सोंग घेऊनच उठवावं लागतं, म्हणून हे सोंग आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ते झोपायची हिमाकत पुन्हा करणार नाही. आता जर का त्यांनी झोपाची हिमाकत केली तर त्यांच्या वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या बंगल्यामध्ये, घरांमध्ये हे सोंग आम्ही घेऊन जाणार आहोत.
करा. काय सांगाल, कुणी तुमच्यापर्यंत या ठिकाणी आलेलं आहे का उपोषण जेव्हापासून तुम्ही सुरू केला?
उपोषणाला सुरुवातीचे दोन दिवस आमच्याकडे कोणी दखल घेतली नाही. मात्र मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्यावेळी आमची रात्री भेट घेतली त्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालं आणि त्यानंतर बीडीओ आणि तहसीलदारांनी कुठेतरी पत्रव्यवहार आमच्यासोबत केला. मात्र तालुक्यामध्ये अक्षरशः शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याची परिस्थिती सध्या आमची आहे. हजारो विहिरी सध्या मंजूर आहे, गायगोटा मंजूर आहे आणि वृक्ष लागवड देखील मंजूर आहे. मात्र मस्तर काढले जात नाही. मस्तर न काढल्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळत नाही. घरकुलाचे मध्यंतरी मस्तर काढले तर येथे संबंधित कर्मचारी आणि गटविकास अधिकाऱ्यांनी चार चार वेळेस ते मस्तर झिरो गेले, यामुळे लाभार्थ्यांना लाभ देखील मिळाला नाही. त्यामुळं या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि प्रलंबित जे प्रस्ताव त्याची एस टी एस आणि जिओ टॅगिंग करण्यात यावं अशी आमची प्रामुख्याने मागणी होती.
आज या ठिकाणी तुमचे सहकारी आणि आंदोलना काळात आम्ही तुम्हाला कायम त्यांच्यासोबत पाहिले, मंगेश साबळे या ठिकाणी आलेले आहेत आणि ते एका विशिष्ट वेशभूषेमध्ये इकडे येऊन आणि जागा करण्यासाठी एक मोठा नाद करत या ठिकाणी आलेले आहेत. तर या सगळ्या प्रक्रियेतून गेल्यानंतरच त्यांना जाग येते का, असं तुम्हाला काय, म्हणजे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही वारंवार तहसीलदारांची भेट घेतली, गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेतली की तुम्ही मस्तर चालू करा, पावसाळा संपून चार महिने झाले. अगोदर पावसाचं कारण सांगत होते, तीन महिने उलटून देखील यांनी मस्तर काढले नाही आणि आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारला. मात्र मंगेश साबळे हे पूर्ण राज्याला नाव परिचित आहे की ते शांततेच्या मार्गाने तर त्यांचं हे आंदोलन आक्रमक असतं आणि प्रशासनाला देखील आता आम्ही पाच दिवसापासून पोटात अन्नाचा कण नाही, मात्र प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळं मंगेश साबळे सारखे आंदोलन केल्याशिवाय प्रशासन वठणीवर येत नाही. आज नक्कीच मंगेश साबळे असतील, मराठा योद्धा आमचे मनोजदादा जरांगे असतील, यांच्या माध्यमातून नक्कीच प्रशासन खडबडून जागा झालं आहे.
तेथील शासकीय कर्मचारी किंवा लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा काही संदेश तुमच्यापर्यंत मिळाला का किंवा ती भेटीला आलेले आहेत?
नाही, आम्हाला आजी माजी खासदार आमदार दोघांनी आमच्यासोबत कुठलाही संपर्क केला नाही. प्रशासनातले अधिकारी मनोजदादा आल्यानंतर त्यांनी दोन वेळेस भेटी घेतल्या, मात्र ठोस निर्णय काही झालेला नव्हता.
म्हणजे आंदोलन करते जर का इकडे आले तरच यांना जाग येते असं यांचं हे आहे का वागणूक आहे?
हो, यांनी झोपेचं सोंग घेतलेलं, यांनी यांनी यांना झोपेतून जागा करण्यासाठी मंगेश साबळे सारखे तरुण ज्यावेळेस यांच्या समोर नागडं होतात तेव्हाच यांना जाग येते. अशातलीच परिस्थिती आमच्या भोकरदन तालुक्यामध्ये.
साबळेंचं असं म्हणणं आहे की तरुणांनी आता सगळ्या गोष्टी हातात घेतल्या पाहिजे, जेणेकरून म्हणजे राजकीय क्षेत्रात देखील त्यांनी आलं पाहिजे. त्यांनी आवर्जून तुमचा उल्लेख देखील केलेला आहे दोघा जणांचा, त्या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
नक्की झालं पाहिजे, कारण गावोगावी अंगठो बहादर लोकांच्या हातात सत्ता असल्यामुळे त्याच लोकांचं वर्चस्व करताना कामाला खेळ बसते. त्यामुळे नक्कीच शेतकरी पुत्रांची एकी करून आम्ही तसा प्रयत्न करू.
इकडे काही शेतकऱ्यांशी आम्ही संवाद केला त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आलं की जोपर्यंत अर्जावरती एक मोठं वजन ठेवलं जात नाही किंवा जोपर्यंत आपण काय म्हणू त्याला एक बंडल ठेवलं जात नाही पैशांचं, तोपर्यंत तो अर्ज पुढे सरकतच नाही. ही परिस्थिती आहे आणि या संदर्भाने तुमचं काय निरीक्षण आहे?
हो, तीच परिस्थिती गावातल्या पार शिपायापासून तर त्यांनी जे सांगितलं आयुक्तापर्यंत तीच परिस्थिती आहे. आणि नुसते भोकरांची नाही तर पूर्ण राज्यात तीच परिस्थिती. त्यामुळं याला एकच पर्याय की शेतकऱ्यांनी धरा आणि ठोका हा एक पर्याय, एल सी बीच्या आणि त्या अँटी करप्शन मध्ये पकडून देणं हा एक दुसरा पर्याय. आणि नसेल ऐकत तर नेपाळसारखी परिस्थिती यांना काढल्याशिवाय पर्याय नाही, यांना अंधारात घेऊन ठोकल्याशिवाय पर्याय नाही.
इथल्या
कारण आता आम्ही शांततेच्या मार्गाने एवढं पाच दिवस जर बसून यांना साठी जाग येत नाही तर यानंतर जनतेचा आणि शेतकऱ्यांचा उद्रेकाला त्यांना सामोरं जावंच लागणार आहे.
इथल्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की यांचा रेट कार्ड सुद्धा ठरलेला आहे, त्याबद्दल काय मत?
हो, रेट कार्ड ठरलेलाच आहे ना. मस्टर काळात शेतकऱ्याचे तर अडीच हजार रुपये रोजगार सेवकामार्फत मागितले जातात. त्याच्यानंतर वीर मजूर करायचे तर वीस तीस हजार रुपये मागितले जातात. म्हणजे गायगोटा मागायचे पंधरा हजार, घरकुलाचे पंधरा हजार. जो पैसे देईल त्याचंच काम होतं, जो पैसे देणार नाही त्याचा प्रस्ताव देखील स्वीकारला जात नाही. अशी परिस्थिती पूर्ण राज्यामध्ये, नुसतं भोकरांचंच नाही, पूर्ण मराठवाडा, विदर्भ सगळी तीच परिस्थिती.
काही अर्ज जे आहेत ते काका काका एक मिनिट, एक मिनिट.
काका, एक मिनिट.
काय काय सांगाल?
हा, ठेवा, ठेवा. नाही, नाही, आम्ही जातो.
तुमचं काय मत आहे?
या ठिकाणी रेट कार्ड ठरलंय असं तुम्ही ऐकलंय, ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. या हरामखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना लाजा वाटायला पाहिजे. अरे, ज्या शेतकरी जो तुम्हाला जगवतो त्या शेतकऱ्याचं रक्त तुम्ही पिता. नक्कीच याच्यानंतर जर तुमचं रेट कार्ड तुमच्या हिशोबानं, आम्ही शेतकरी पुत्र आमच्या हिशोबानं रेट कार्ड ठरवू. आमच्या शेतकऱ्याचा अवमान केला तर तुमचं तंगडं तोडण्यात येईल. आमच्या शेतकऱ्याला अपशब्द वापरण्यात आले तर तुमचं कंबरड मोडण्यात येईल. आमच्या शेतकऱ्याला तुम्ही शिवीगाळ केली, त्याची हेळसांड केली तर तुमच्या मुंडक्यामध्ये तुमच्या दगड घालण्यात येईल. असंही रेट कार्ड यानंतर आम्ही ठरवणार आहोत.
इकडे काही लोकप्रतिनिधींकडनं उपोषणाला किंवा आंदोलनाला हिणवण्यात येतं, त्या संदर्भाने तुमचं काय?
ही खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की या ठिकाणी आजी असतील, माजी असतील, आमदार असतील, खासदार असतील, अगदी हाकेच्या अंतरावर आमचं या ठिकाणी उपोषण चालू आहे. आमचं उपोषण या ठिकाणी स्वार्थासाठी नस नसून हे शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. पण या ठिकाणी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आमची भेट घेणं सूचित योग्य ठरलं नाही, ठरवलं नाही त्यांना. ही शोकांतिका या ठिकाणी मला वाटते.
काही वेळापूर्वी दादांनी सांगितलं की इकडे मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिल्याच्या नंतर किंवा ते येऊन गेल्याच्या नंतर यांना किमान दखल घेण्याची तत्परता त्यांनी दाखवली, त्याबद्दल तुमचं काय?
आदरणीय संघर्ष संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे यांनी ज्यावेळेस आमची या उपोषणस्थळी भेट घेतली आणि आम्हाला असं आश्वासन दिलं की मी संबंधित मंत्र्यांशी, कलेक्टरशी आणि सीओशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या या ठिकाणी उपस्थितीने नक्कीच आमच्या या उपोषणाला धार आली आणि कुठेतरी या अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमच्या उपोषणाची खऱ्या अर्थानं दखल घेतली. म्हणून मी आदरणीय मनोजदादा जरांगे यांचे मनापासून सर्व शेतकरी वर्गाकडनं, शेतकरी बांधवांकडनं आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी आता
तहसीलदार साहेबाची बैठ घ्या.
शिवाजी महाराज की शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. नारायण भाऊ तुम आगे बढ़ो.